नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जम्बो क्रीडा स्पर्धांचा नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते आज शानदार शुभारंभ करण्यात आला. दिनांक 11 ऑगस्ट 2025 पासून सलग 4 दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध क्रीडा प्रकारातील या स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या 155 खेळाडूंना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. दरम्यान आज नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते जिल्हास्तरीय कॅरम बोर्ड रोप स्किपिंग स्पर्धा 2025चा शुभारंभ करून विजय गौरव क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. श्रीमती DR high school, Gymkhana, Nandurbar इथं 19 वर्षावरील तसेच वरिष्ठ नागरिक या दोन गटात आज कॅरम बोर्ड स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती DR हायस्कूलचे उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक सर, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, जितेंद्र पाटील, छत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त बळवंत निकुम पाटील, ईश्वर धामणे तसेच डॉक्टर काणे प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सुलभा महिरे आदी मान्यवर उपस्थित होते.
चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की कोणताही गेम आपण जो खेळतोय, तर त्याच्यामध्ये जर आपण आपलं बेस्ट दिलं तर खरंच आपण खूप पुढेपर्यंत त्या गेमला घेऊन जाऊ शकतो. आणि खरं तर आपण जर बघायला गेले तर अभ्यासामध्ये आपण चांगल्या असणार किंवा ओके असणार, पण जर गेममध्ये आपल्याला फ्युचर करायचं असणार तर आपल्याला वारंवार हे गेम खेळून आणि प्रॅक्टिस करून या ठिकाणी आपला गेम हा चांगला करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला वरपर्यंत या गेमला घेऊन जायचे, एवढं मी या ठिकाणी सांगते.
त्यामुळे आम्ही ठरवले की कॅरमच्या स्पर्धा घ्यायच्या. आम्ही दरवर्षी मॅरेथॉन घेतो, पण आम्ही सिनियर सिटीजनसाठी मॅरेथॉन वगैरे ठेवलं नाही, कारण काय, रनिंग करताना कोणाला लागलं, कोणी पडलं, कारण शेवटी काय असतं, एज फॅक्टरमुळे खूप सारे आपल्याला फिजिकल गेम खेळताना अडचणी येऊ शकतात. पण कॅरम हा असा गेम आहे की आपल्याला एकाच ठिकाणी बसून तो गेम खेळायचा आहे. संग्राम राजपूत सर आपल्याला कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल की नसेल मला माहीत नाही, पण ते कॅरममध्ये नॅशनल लेवलचे प्लेयर आहे आपल्यामध्ये या ठिकाणी बसलेले. आणि प्रियांशू मछले नावाचा एक विद्यार्थी आपल्यामध्ये आहे, तो स्टेटला आपल्या इथून खेळलेला आहे. अंडर 14 स्टेट लेवलमध्ये त्याने भाग घेतला होता, तो देखील आपल्यामध्ये या ठिकाणी आहे. तर असे स्टेट नॅशनलचे प्लेयर आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपली ही कॅरम कॉम्पिटिशन या ठिकाणी आपण घेत आहोत.